नमस्कार. अ, महाराष्ट्र शासनाने अ, सहकार खात्याबद्दल ई क्यू जे प्रणाली विकसित करण्याचा अतिशय चांगला निर्णय घेतलेला आहे. सहकार भारतीची अनेक दिवसांपासून ही मागणी होती की अशा पद्धतीचा आधुनिक तंत्रज्ञानाने हे सहकार खातं चालावं. याचं कारण असं आहे की सहकार खात्यामध्ये अनेक प्रलंबित प्रश्न आहेत आणि या प्रश्नांचा उहापोह करायचा असेल तर तेवढी मॅनपॉवरसुद्धा सहकार खात्याकडे नाही आणि म्हणून सहकार भारतीच्या माध्यमातून वेळोवेळी आम्ही असं सांगितले होते की तंत्रज्ञानाचा वापर करून आपण अशी एक प्रणाली विकसित केली पाहिजे आणि त्याचा पाठपुरावा सहकार भारतीने केला आणि या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री मान्य श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या हस्ते ई क्यू जे प्रणालीचा आत्ताच शुभारंभ झालेला आहे. अतिशय सहकार विभागाकरता ही आनंदाची बातमी आहे. या माध्यमातून लोकांचे प्रश्न, सहकारी संस्थांचे प्रश्न तातडीने निकाली लागतील आणि एक पारदर्शता या सगळ्या व्यवहारांमध्ये येणार आहे. याचा निश्चितच लाभ या संपूर्ण सहकार क्षेत्राला होणार आहे. आंतरराष्ट्रीय सहकार वर्षाच्या निमित्ताने हा महाराष्ट्र शासनाने घेतलेला निर्णय अतिशय योग्य आहे आणि अभिनंदनीय आहे. या सर्व निर्णयाबद्दल सहकार भारती महाराष्ट्र प्रदेशाच्या वतीने आम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस, सहकार मंत्री, सहकार राज्यमंत्री, सहकार आयुक्त या सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो आणि या दे या महाराष्ट्रातील सर्व सहकाराशी निगडीत असलेल्या लोकांना सुद्धा त्यांचं सुद्धा मनापासून आम्ही अभिनंदन करतो. धन्यवाद.